नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवरात्र स्पेशल पनीर मसाला कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. म्हणजेच उपवासाला चालणारी पनीरची भाजी कशी तयार करायची ते आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तेच ते खाऊन कंटाळा आलेला असतो. आपण वरई दळून आणलेली असते, त्याची दसमी बनवलेली असते, पण तीच भेंडीची भाजी किंवा तीच राजगिऱ्याची भाजी खाऊन कंटाळा आलेला असतो. तर आज मी तुमच्यासाठी एक आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर उपवासाला चालणारी ही पनीरची भाजी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मस्त रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे, चवीला भन्नाट लागते. ही जर भाजी तुम्ही खाल्ली तर पुन्हा पुन्हा तुम्ही करून खाल. एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे. यामध्ये पनीर मसाला तयार करण्यासाठी काय करायचं किंवा काय वापरायचं, तर आपण उपवासासाठी भाजी करतो, यामध्ये कांदा किंवा टोमॅटो किंवा इतर काही वापरू शकत नाही. तर याची ग्रेव्ही तयार करण्यासाठी काय वापरायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या नवरात्रामध्ये नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची पनीर भाजी करण्यासाठी इथे मी साधारण 150 ग्रॅम एवढं पनीर घेतलेलं आहे. इथे मी एक वाटी शेंगदाणे भिजवून घेतलेले आहेत, 5 ते 6 काजू भिजवून घेतलेले आहेत, थोडंसं ओलं खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट आणि इथे मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. तर या बेडगी मिरची पावडरमुळे रंग छान येतो आणि हे लाल मिरची पावडर आहे, तर तिखट मिरची पावडर आहे, तर यामुळे भाजीला चव खूप छान येते. आणि इथे मी साधारण 2 चमचे एवढं तूप घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला ग्रेव्ही करण्यासाठी शेंगदाणे, काजू आणि खोबरं मिक्सरवरती एकदम बारीक अशी त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये आपण हे भिजवून घेतलेले शेंगदाणे घालूयात, त्याचबरोबर काजू घालूयात. 5 ते 6 काजू घालायचे आहेत आणि थोडंसं ओलं खोबरं घालायचंय. तर आता हे आपण एकदम छान असं सुरुवातीला थोडंसं बारीक करून घेऊयात आणि नंतर यामध्ये 2 चमचे पाणी घालून नंतर याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
ग्रेव्ही आपली तयार झाली. आता आपण भाजी तयार करून घेऊया. तर इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवले. यामध्ये साधारण 2 चमचे तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण शक्यतो उपवासाला मी तूपच वापरते. तर इथे मी 2 चमचे तूप घातले. ते तूप छान गरम झालं. आता आपण यामध्ये जिरं घालूयात. जिरं छान तडतडलं की यामध्ये आता आपण तयार करून घेतलेली ग्रेव्ही घालूयात. एकदम मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. एकदम छान क्रीमी अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. या भाजीसाठी काही जण दही वापरतात किंवा काही जण साय सुद्धा दुधावरची वापरतात. तर इथे आज आपण शेंगदाण्याचा वापर करतोय. थिकनेस खूप मस्त येतो. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात. हे मिक्सरचं भांडं भिजवून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही ग्रेव्ही आपल्याला एक 5 मिनिटे जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायची आहे. यामध्ये आपण कच्च्या शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. कच्च्या शेंगदाण्याचा वास अजिबात येणार नाही याची काळजी घ्यायची. म्हणजेच ग्रेव्ही आपल्याला छान परतून घ्यायची आहे. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायची, म्हणजे अजिबात शेंगदाण्याचा वास येत नाही. तर यामध्ये आपण क्रीमीनेस वाढावा म्हणून काजूचा वापर केलेला आहे. चव वाढावी म्हणून ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे ही उपवासाची भाजी एकदम भन्नाट होते. ही पद्धत वापरून तुम्ही नक्की करून पहा. एकदा या ग्रेव्हीला उकळी आली की आता एकदम बारीक गॅस करायचा आहे आणि बारीक गॅसवरती ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही आपली छान परतून झालेली आहे. तर आता आपण यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ आणि चवीनुसार मिरची पावडर. तर इथे मी ही तिखट मिरची पावडर वापरते आहे आणि बेडगी मिरची पावडर सुद्धा वापरते आहे. त्यामुळे रंग खूप छान येतो आणि चवीला सुद्धा भाजी खूप मस्त लागते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात. मस्त अशी आपली ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. साधारण अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. तर इथे मी पनीर भाजून घेतलेलं नाही, तसंच पनीर मी वापरते आहे. अशा पद्धतीने हे लवकर शिजतं आणि मऊ राहतं. जर तुम्हाला भाजून घ्यायचं असेल तर तुम्ही भाजून यामध्ये पनीर घालू शकता.
मस्त. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि एक 5 मिनिटांसाठी परत याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटे झालेली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकताय किती मस्त रंग आलेला आहे. एकदम भन्नाट चवीची अशी ही ग्रेव्हीदार पनीरची उपवासाची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय भाजी जेव्हा शिजायला आपण घालतो म्हणजे झाकण ठेवतो त्यावेळेस मधून एकदा दोनदा ही भाजी हलवून घ्यायची ही ग्रेव्ही, कारण आपण यामध्ये काजू घातलेले आहेत, शेंगदाणे आहेत, त्यामुळे हे कढईला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा दोनदा हलवून घ्यायची. मस्त अशी ग्रेव्हीदार रंगही तुम्ही पाहू शकताय किती मस्त आलेला आहे. याचा थिकनेस तुम्ही पाहू शकताय, त्याचबरोबर याचा क्रीमीनेस तुम्ही पाहू शकता. एकदम मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपली ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करतोय. ही भाजी तुम्ही आपण उपवासामध्ये वरईची भाकरी करतो त्या भाकरी बरोबर खाऊ शकता किंवा पुरी बरोबर खाऊ शकता. उपवासाच्या पुऱ्या सुद्धा तयार होतात. या अगोदर मी तुम्हाला पुरी भाजीची रेसिपी दाखवलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही जर उपवासाचे जे डोसे आपण करतो त्याच्याबरोबर खाऊ शकता, आंबोळी करतो त्याच्याबरोबर खाऊ शकता. तुम्ही कशाही सोबत ही भाजी खाल्ली तर भन्नाटच लागते. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. नवरात्र स्पेशल रेसिपी आहे. या नवरात्रामध्ये ही मस्त अशी पनीरची पौष्टिक भाजी नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आजची आपली नवरात्र स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.